नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने हिवाळी हंगामामध्ये आपण जी टोमॅटो पिकाची लागवड करतो की ज्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने सकाळचं टेम्परेचर लो आढळतं किंवा दवपाधड पडणे, जास्त प्रमाणात थंडी पडणे, तसेच दुपारी आपणाला हाय टेम्परेचर जाणवतं की ज्यामुळे आपणाला थ्रिप्स असेल, लाल कोळी असेल किंवा टोमॅटो पिकाच्या जे आपणाला प्रामुख्याने नागाळे असेल, तसेच पानाच्या उलट्या दिशेने वाट्या होणे याच्यासाठी, तसेच फुल सेटिंग व्यवस्थितरित्या न होणे, फ्लॉवरिंग तर आपणाला भरपूर पाहायला मिळतं पण त्याचं सेटिंग न होणे किंवा शेंडा व्यवस्थित न चालणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्याच्यावर आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपण पाहत असलेल्या प्लॉटला जवळपास 35 ते 40 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण पूर्ण प्लॉट पाहू शकता. अशा रीतीने आपणाला फ्लॉवरिंग असेल किंवा सेटिंग आपणाला पाहायला मिळत असेल. त्यावेळी आपणाला प्रामुख्याने अशा रीतीने आपणाला फ्लॉवरिंग चालू होतं. पानांची किपिंग क्वालिटी व्यवस्थितरित्या राहिली पाहिजे, तसेच पेऱ्यातील अंतर कमी राहिले पाहिजे. याच्यासाठी आपण ड्रिपच्या माध्यमातून असून दे किंवा फवारणीच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट किंवा इन्सेक्टिसाईडचा वापर किंवा फंगिसाईडचा वापर आपण कसा करावा की ज्यामुळे आपणाला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन हे घेता येईल. याच्यासाठी आपणाला पहिली फवारणी करायची आहे की ज्याच्यामध्ये आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml आपणाला ॲबॅसिन व त्याच्यासोबत चांगल्या पद्धतीचं आपणाला निमतेल हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ml आपल्याला घ्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला नागाळे असेल, लाल कोळी असेल, थ्रिप्स असेल याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे की ज्यामुळे आपणाला पानांच्या वाट्या होणे किंवा खालून प्लॉट पिवळा पडणे यासारख्या ज्या समस्या जाणवतात त्या जाणवणार नाहीत. पहिली फवारणी झाली, 2 ते 3 दिवसाचा गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही एखादं चांगलं सीवीड त्याच्याबरोबर आपणाला 05234 हे खत व रोको हे बुरशीनाशक आपणाला द्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला प्रामुख्याने जी फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं व्यवस्थितरित्या सेटिंग होणार आहे. तसेच झाडावर जो जैविक असेल किंवा अजैविक ताण आलेला असेल तो दूर झालेला आपणाला पाहायला मिळणार आहे. ड्रिपद्वारे आपण कोणती खतं दिली पाहिजेत की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने पेऱ्यातील अंतर कमी राहिलं पाहिजे, तसेच पानांची किपिंग क्वालिटी व्यवस्थितरित्या राहिली पाहिजे, भरपूर फुलकळी निघाली पाहिजे, त्याचं सेटिंग झालं पाहिजे. त्यासाठी आपणाला प्रामुख्याने फॉस्फरस व पोटॅश लेवल आपणाला चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये असेल किंवा वेलीमध्ये किंवा आपल्या झाडामध्ये चांगल्या पद्धतीने मेंटेन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 0-60-20 हे खत प्रति एकरासाठी 5 किलो, त्याच्यासोबत स्प्राऊट हे 2 लिटर तुम्हाला ड्रिपद्वारे देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने रूट झोन ॲक्टिव्ह होणार आहे. तसेच झाडामध्ये जी फॉस्फरस व पोटॅशची जी आपल्याला गरज आहे ती भरून काढता येईल. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर आपणाला रिपीट ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये 0-60-20 आपणाला पुन्हा एकदा 0-60-20 हे 5 किलो व मॅग्नेशियम सल्फेट हे खत आपणाला 5 किलो असं ड्रिपद्वारे देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने झाडाची चयापचय क्रिया असेल किंवा पानांची किपिंग क्वालिटी किंवा पानांची जी रणेंद्रिय आहे ती व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने चालू राहतील. पहिली 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली, त्याच्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर तुम्ही ड्रिपद्वारे 13-0-45 हे खत 5 किलो, त्याच्यासोबत बोरॉन हे आपणाला 500 ग्रॅम व कॅल्शियम नायट्रेट हे खत आपणाला 5 किलो देऊन घ्यायचे की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने अशी जी फुलकळी निघणार आहे, जी फुलकळी आहे ती कळी पिवळी न पडणे, कळीचं व्यवस्थितरित्या आपणाला फळामध्ये रूपांतर झालं पाहिजे, तसेच मालाची सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीने किपिंग क्वालिटी राहिली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही 13-0-45 त्याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट व बोरॉन हे खत देऊ शकता. अशा रीतीने आपली 3 ड्रिपची ॲप्लिकेशन झाली. त्याच्यानंतर तुम्ही 5 ते 6 दिवसानंतर किंवा 3 ते 4 दिवसानंतर 16-8-32 हे खत देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने शेंडा चालू राहणार आहे, व्यवस्थितरित्या फ्लॉवरिंग जे निघालेलं आहे त्याचं सेटिंग झालेलं पाहायला मिळेल. बऱ्याच शेतकऱ्यांना जर शेंडा थांबला असेल किंवा शेंड्यात जर तुम्हाला प्रामुख्याने शेंडा चालू नाही किंवा पानांची किपिंग क्वालिटी व्यवस्थितरित्या पाहायला मिळत नसेल तर तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये 0-52-34 या खताऐवजी तुम्ही 11-44-11 हे खत वापरू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना जर फळातील आळी असेल किंवा पांढरी माशी असेल, थ्रिप्स जर जाणवत असेल तर तिसरी फवारणी तुम्ही प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml तुम्ही वायुग घेऊ शकता. त्याच्यासोबत मोवेंटो एनर्जी किंवा मोवेंटो ओडी या दोन्हीपैकी कोणतंही प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml तुम्ही देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला जर थ्रिप्स असेल, रसशोषक किडी याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. तसेच फळ पोखरणारी आळी असेल किंवा शेंडा पोखरणारी किंवा पानामध्ये जी आपल्याला गुंडळी आळी पाहायला मिळते तिच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने 2 ते 3 फवारणी असतील किंवा 2 ते 3 ड्रिपचे ॲप्लिकेशन याच्याबद्दल माहिती जाणून घेतली की ज्यावेळी आपला 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान आपला प्लॉट चालू होतो की ज्यावेळी आपल्याला प्रामुख्याने वेलीमध्ये फॉस्फरस व पोटॅश लेवल व्यवस्थितरित्या मेंटेन ठेवायचे आहे. तसेच सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीने आपल्याला पेऱ्यातील अंतर कमी राहिलं पाहिजे की ज्यामुळे आपणाला जवळपास आपणाला जवळजवळ आपणाला जे पेऱ्यातील इंटरनोड कमी राहणार आहे त्यामुळे जास्त फुलकळी मिळणार आहे, चांगल्या दर्जाचा मालाचा आपणाला सेटिंग करता येईल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.